त्याचबरोबर आयची प्रेस कॉन्फरन्स जी आसात या प्रेस कॉन्फरंसाक जमिल्ल्या ह्या मतदारसंघातले आमदार संकल्पबाब आमोणकर त्याचबरोबर वास्कोचे आमदार दाजीबाब रविंद्र भवनाचे अध्यक्ष जयंत जाधव त्याचबरोबर नगराध्यक्ष श्री गिरीश चोडणकर बोरकर दिपक नाईक आणि सगळे इतर सगळे सदस्य आज खूप उमेद जाता ही खास जी प्रेस कॉन्फरन्स ती गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल जो काल इनॉग्रेशन झाला आणि येता त्या चार स सात आठ नऊ आणि दहा हो गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल चलतलो त्यातल्या त्यात महत्वाचा कार्यक्रम जो असा तो नऊ तारखेक नऊ मार्च बायणा बिचार असा आणि त्या अनुषंगान आज ही महत्वाची प्रेस कॉन्फरन्स हा आयोजित केल्या जमिल्या सगळ्या पत्रकार बांधवा आणि हर माझ्यासमोर हजीर आशिले सगळे मानेस हा ह्या खिणार तुमका सगळ्यांनी यवकार देता आणि खास करून सांगायचं की जर म्हणतात की गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल एकट्याचो न्हय तर प्रत्येकचं असा जसे काल इनॉग्रेशनच्या वेळात परमपूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांनी उद्बोधन केला की हो खंचा एका मनुष्याचं गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल जात धर्म पंत खंयचीच पार्टी किंवा एकट्याचो हो गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल ना तर जो जो कोण आपल्याला स्वतः हिंदू समजता किंवा जो जो कोण स्वतः आपण मानव जातीन जो जन्माक आयला ह्या गोयंत जो जन्म आयला जो जो मान अध्यात्मिक मानता जो जो देव धर्म देशाक मानता त्या जो हो गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल असा आणि त्या अनुषंगान नऊ मार्च सांचे चार वरांचे भव्य आणि दिव्य स्वरूपात हो गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल आयोजित जातलो सबंद मुरगावच्या लोकांक सबंद वास्कोच्या लोकांक आणि त्याचबरोबर सबंद गोमंतकाच्या माझ्या जनतेक हा मागता की आवर्जून ह्या गोवा स्पिरिचुअल फेस्टिवलाक हाजीर जाया पयात हो कसो दिव्य संकल्प आणि दिव्य एक कार्यक्रम जो असा उत्सव जो आसा तो घडवून येतलो तर आम्ही फुडे आमचे प्रेझिडंट ह्या गोवा स्पिरिचुअल फेस्टिवलाचे रोहन बाब शिरोडकर असा आणि त्याबरोबर इतर एम एल एसात त्यांच्याकडल्या जय सच्चिदानंद प्रातस्मरणीय गुरुमावलीक वंदन करून हंगा उपस्थित आशिल्ले या वाटारातले लाडके आमदार बाब संकल्प आंबोणकर तसेच वास्को मतदारसंघचे आमदार बाब दाजी साळकर त्याचबरोबर फर्स्ट सिटीजन ऑफ मुर्मगाव गिरीश बोरकर साहेब त्याचबरोबर रवींद्र भवनाचे चॅरमॅन जयंत जाधव सर त्याचबरोबर मुरगावचे आदले नगराध्यक्ष आणि आताचे नगरसेवक तसेच आपले जी एच एस आर डी सी आपले ताजे व्हायस चेअरमॅन दीपक नाईक त्याचबरोबर आमचे वांगडी सुदेश नाईक शमी मॅडम आणि कालळे भाऊ असे जे आज सगळे आमचे हांगा ऑर्गनायज टिमीचे सगळे एकंदरीत आम्ही कार्यकारीच मंडळ बसले असे म्हटल्या जाता कारण प्रोग्राम करपाचो हांगा वास्कोन हे सगळे लोक जे हांगा बसल्या दिग्गज मोठे आणि सगळे स्थानिक हे आपल्या खानार्थी जबाबदारी पेरलेली असा गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल तसं आमच्या आता सजीन बाबान सांगले की ही संकल्पना जी आहे ती पूज्य स्वामीजीच्या एका नजरेतल्या आलेली गजाल असा था। कारण आम्ही पळतात की गोंयची जी आयडेंटीटी आयडेंटिटी गोंया भायर लोक तरेन पळतात त्यांच्या मनान गोय म्हणजे मन एक वेगळो तरेचो प्रदेश आसा असा या गोयंत तरी संस्कृती ना आणि गोंय म्हणजे फक्त एक भोग भोगपाचो जो प्रदेश आहे एक भायर एक इमेज जी ती गोंयची जाल्ली असा काल एक अशेंच संत जे आमचे जे इनॉग्रल फंक्शनाक गेले ते म्हणून गेले की जेन्ना सांगलें सांगले आपण वयता हो जाल्यार तेंकां लोकांनी विचारलें त्यांच्या की गोंयांत तुमच्या आणि किती काम म्हणजे इतली संतांची बद्दल म्हणजे संतांक सुद्धा अशें क्वेश्चन जर येता म्हणजे लोकांच्या मनान कितें आसा तें कळून येता सो हें हे अशें असे आनी गोंयची इमेज जी आहे ती सुधारची आणि गोयची खरी इमेज कितें आसा ती लोकांक कळची गोय म्हणजे परशुराम आमचे देव परशुरामाच्या कितें म्हणतात तसे रचनेन रचलेली ही गोंय आसा त्याच्या उपरांत हांगा मठ मंदिर असा हांगा संस्कृती लोकांक सामकी लोकांची घेवपा सारकी संस्कृती गोयची आता गो गोमातेचे वेगवेगळे संवर्धन जाता त्याचप्रमाणे गोयान जे असा तिथून आपले आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारी सत्पूर्वी सरसे मठ मंदिर जे असा जे लोकांना अध्यात्माकडे वळयतात आणि मोठे केंद्र हांगा गोय अध्यात्मिक सेंटर आशिया कारणान गोंयची इमेज जी आह ती ह्या प्रेजेंट प्रेझेंट जाय आणि गोयात फुडे लोक स्पिरिच्यअल टुरिझमच्या अंडर कशे येतले जेणेकरून ते फाल्यां जर स्पिरिच्युअल टुरिझमा अंडर जर गोयंतर आले जाल्यार त्याचा रोजगार हांगा जातो आयज आमी पळयता की काशी कॉरिडॉर आसतलो अयोध्येचे आयज जे मंदिर स्थापन झाले उपरांत जे थंड टुरिझम वाढलं अख्खे इंडियेन सगळ्यांत चड जर खंय वाडलें जाल्यार आयज ते थंय आसा आजचे लोक आमचे सगळे तिरुपती म्हणजे आज ते कडेन वचणारे लोक सगळें आसून आमी काय करपाक शकना हें वायट दिसता तें पळोवन गुरुमलीन हे पाऊल उचलला की संत म्हणटात की जगाच्या कल्याणा अभिभूती <coughs> म्हणून हे उद्देश धरून स्वामी आमचे परमपूज्य संप्रदायाचे जे स्वामी आसात सद्गुरू ब्रह्मेशानंदार्य स्वामी महाराज हेणी गोची आयडेंटीटीक म्हणजे टोटल संस्कृतीक दर्जाचे वरपी जी तयारी असा आहेका हातभार लावपाक आमच्या मधी आज सगळे हे मेस बसल्या आणि गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल जो सेकंड एडिशन ह्या वर्षा जाता त्याचा एक भाग चौथ्या समुद्र मंथन प्रोग्राम आम्ही ह्या आज बायणा बिचार दवरला आम मुखार आमचे जे आमदार उलयतले कशी तयारी हा चालल्या कशा हो कार्यक्रम तेही पळयता वास्को मुरगांव इतर दाबोली ह्या लोकांक लोकांना जेन्ना आम्ही प्रोग्राम तेन तेन्ना तेंच्या मनात कितें आयडिया आली बायणा सारको आम्ही प्रदेश म्हणटा ज्या जाग्याचें नाव एका वेळार कसे कलंकीत करून धेल्ले ते आज नाव पवित्र झाले जेन्ना जन्न संतांचे जे पांय लागतले हे पांय लागल्या उपरांत कशा पद्दतीन एक विचार गोंयांत सारको जातलो हे सगळं ह्याचा विचार जर करता हो प्रोग्राम हा घडटलो पाच दिसचा प्रोग्राम स्पिरिच्युअल फेस्टिवल याच्या अंडर उद्घाटन सत्र काल तपभूमी वेळ स्टार्ट झाले गोयच्या का तमाम कार्यकर्ते असले लोक असले त्याबरोबर भारतभरातले वडल्या वडल्या आखाड्यांचे संत काल येत त्याबरोबर येणाऱ्या काही का ये दिसांनी आणि संतातले कमीत कमीत वीस पंचवीस संतांचे दर्शन गोयकारांना मेटले जे दर्शन सहज लाभ ना पण ते संत या कार्यक्रमाच्या निमतान गोयात येतात त्यांचे पय एका जाग्यावर लागत गोयंतर ते आमच्या खातीर सगळ्यांक व्हडली भाग्याची गजाल असा आणि ती फक्त आमक परमपूजी सद्गुरू महाराज परमेशानंद आचार्य स्वामी महाराजांच्या मेळटा आशिर्वाद लागून आमी सदांच ऋणी आसतले आणि या पाच दिसांच्या प्रोग्रामान सगळ्या गोयकारांचा सहभाग मेळ्ळो प्लस आमचे सरकार जे आसा सरकारान काल सुद्धा डिक्लेर केले की ह्या कार्यक्रमा खातीर त्यांच्या आमकां काल कॅबिनेटान वन पॉईंट फाईव्ह करोडाचे त्यांच्यानी प्रोव्हिजन के त्यांनी केले त्याबद्दल तेंचेय ऋणी आसा कारण तेणी ही जबाबदारी आपली अशी मानली गोय म्हटलं तसे संस्कृतीक मळार फुडें वरतना किंवा गोंयची आयडेंटिटी तयार फक्त दीस रात जमनीर वावरता खरे पण आपण सरकार म्हणून आमची ही जबाबदारी असा अशा पद्दतीन काल तो विचार जाऊन एक बरेच डिसिजन सरकारन घेतला त्याबद्दल आम्ही संप्रदाय आमचे जे सगळे मंडळी ऑर्गनायजींग टीम ही सरकाराकूय थँकफूल असा त्याबरोबर टुरिजम डिपार्टमेंट गोयचे आहात ते हांगा काम करतात व्यवस्थित रित्या <coughs> त्याबरोबर आमचे लोकल एम एल एका आपल्या एरियेन जेव्हा प्रोग्राम जाता खंच एक बारीक सुद्धा कमी पडपा डे वनाच्यान ते तयारी करतात स्वतः वताके राहून तेंच्यांनी बिचार बिचार वचून सगळी कशी बरी पैकी तयारी जावपाक शकतली ती केली त्याचबरोबर आमच्या शेजारच्या म्हणटा म्हणतात एरियेंतले आमदार असा ते ह्या प्रोग्रामा खातीर कशे तरेन भितर पावतले आणि तरेन लोकांक सांगून त्या दिसा आयतार सुद्धा जरी जाल्यार लोक कसे येतले हेजेरूय ते भर दितात उद्घाटन कसे येणार रॅली कशी जातली हेजेर ते भर त्या त्याबरोबर आमचे इतर सगळे लिडर आहात म्युन्सिपाटीचे लिडर असा तमाम कार्यकर्ते असा प्रोग्राम यशस्वी जवळपास करून त्या दिसा आनी हो गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल जो आसा तो भविष्यात गोंयच्या आयडेंटिटी एक वेगळ्या दर्जाचे वति आणि आज बळणा जे क्षेत्र उचलला त्या निमतान स्पिरिच्युअल फेस्टिवल जेन्ना हांगा जातलो तेन्ना ट्युरिजम इंडेक्स सुद्धा हंगा आनी आणि लोकांकूय ताचो बेनिफिट जातलो असो विषय म्हणून आम्ही गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल हांगा घडोन हाडटात त्याचा चौथा भाग हांव रिक्वेस्ट करता आमच्या मदीं उपस्थित असा आमचे वास्को एसंबली क्षेत्राचे आमदार दाजी साळकर तेणी जी कशी तयारी आपल्या सायडीच्यान चल्ल्या तीय सांगतले आमचे उपरातले जे स्थानिक आमदार असा संकल्प बाबजणी हंगा सगळो जबाबदारी घेतल्या तेही आपले मुद्दो मांडले सगळ्यात पहिले सगळ्यांना जय सचिदार आयच्या या प्रेस कॉन्फरन्सीत आमच्याबरोबर बरोबर आशिल्ले आमदार संकल्प बाकीच्या सगळ्यांची नावं घेना सगळे सांगा मेस्त बसले आणि सगळे सगळ्यात पहिले परमपूज्य पद्मश्री धर्मभूषण सद्गुरु माउली पद्मानाथाचार्य स्वामी महाराज ब्रह्मेशानंद स्वामी महाराज ह्यांना वंदन करता आणि ही जे फेस्टिवल आसा स्पिरिचल फेस्टिवल णव तारखेला म्हणजे आयतारा हे सगळ्यात मोठे आमच्या मरगाव तालुका खातीर हे मोठ्या मार्ग्याची गोष्ट आसा की आज सद्गुरू मावलीचे पांय आमच्या हा लागतात आणि त्यांच्या बरोबरच देशभरातले वेगवेगळ्या आखाड्यातल्या वे, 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 संतांच्या पसून दर्शन घेऊन मेटा जांकां आम्ही नॉर्मली टीव्हीर पळयतात आणि तांचे दर्शन झाले तांचे प्रवचन आयकपाक मेळटा ते सगळेच आज आमच्या मुरगाव तालुका बायणा बिचार येतात आमकां मार्गदर्शन करपा खातीर आमचे त्यांचे आयकपा आणि हे सगळे करता असताना खूप बरे दिसतं म्हणजे स्वामी महाराज परमपूज्य स्वामी महाराज मला दिसत एक आमची जी इमेज असा देशभरात देशा भर पसून ते एक रॉंग इमेज एक इमेज एक एकतर्फा इमेज आमचे सगळे देश देशा भर दाखयली वता आणि ती चेंज करपा खातीर आज परमपूजू स्वामी महाराज आज फुडें सरल्यात ताजोच एक स्पिरिच्युअल फेस्टिवल आसा सन सेन आणि सी हीच गोंयची वळख न्ही ह्याच्या भायर पसून गोंयची खूब खूप उदक असा आमची परंपरा असा तशेंच रोहनान सांगले ही परशुराम देवाची भूमी असा आणि परंपरा म्हणजे आमची देवळां इतली असा आमची जात्रा इतली मोठ्या प्रमाणात जातात इतले मोठ्या प्रमाणात समुद्राचे आमचे नारायण देव थंय वास्तव्य करतात आणि इतले करता आसतना ती एक वेगळी इमेज जी झाली ती आनी गोंय पसून स्पिरिच्युअली इज व्हेरी स्ट्रॉंग स्पिरिच्युअली पसून खूप हातून सोदपा सारखे असा पळपासारखे असा ही जी संकल्पना घेऊन स्वामी महाराज आज गोयभर भोवता पहिला प्रोग्राम लई माताच्या कडेन आसा सो सगळ्यांनी चढान चड फायदो घेऊन जाय न्ही जाल्यार मुरगावचेच लोकांक म्हणजे मुरगांव मुरगाव हो असो प्रोग्राम फर्स्ट टाइम जाता एद्या मोठ्या संख्येन म्हणजे लोक योन थं ही समुद्राची आरती जातली यज्ञ जातलो त्यांच्या पावीन सानिध्यान <coughs> आणि त्यांच्या पवन सानिध्यान मोठो उपक्रम दिसता सगळ्यांनी हा लाभ घेवचो हाचो लाभ कुटुंबाक कुटुंबांच्या फॅमिली मेंबर्स आमच्या आमच्या फ्रेंड्सांक घेवपा खातीर सगळ्यांनी थंय उपस्थित रावचे आणि हाचो लाभ घेऊ आणि त्याप्रमाणे गेले पंदरा दिस आम्ही पद्मनाभ पीठ त्यांच्या संप्रदायाकडे बसून एक कॉर्डिनेशन करून आमचे वेगळेवेगळे म्हणजे संकल्प आपल्या मुरगाव करता करतात वास्को करता मॉमिन सर पसून आज येऊप म्हणून अर्जंटली त्यांना एक मिटींग असा पण ते केले दाबोले पसून त्यांनी व्यवस्था आपली केल्या सो प्रत्येक जणांनी आपापला जो क्षेत्र असा थंय थंय आपली तयारी केल्या आमच्या क्षेत्रात त्यांना स्वागत जातले त्यांचे जय्यत स्वागत जावचे अशी आम्ही पूर्ण खात्री हे काळजी घेतल्या आणि ताजे बरोबर जे बांच्या पासून संततले त्यांची बी आम्ही स्वागत करतले आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे जाता तितले लोक पसून हाडप हे आमचे हे आणि आमच्या वास्कोसून आम्ही आता तीन ते चार आमच्या कार्यकर्त्यांबरोबर आमचे प्रमुख जे हे असा आणि वास्कोसून एवड चार हजार ते पाच हजार लोक हाडपासिट्युन्सीसून आम्ही प्रयत्न करताले तशी तयारी सगळ्या वॉर्डांनी आमची झाल्या एं, आणि एंड एंड रिजल्ट आमकां कशे भशेन हे फेस्टिवल जे इतले मोठ्या प्रमाणात स्वामीजीन आमचे इन्व्हिटेशन एक्सेप्ट केलं ते मोठ्या प्रमाणात करचे आणि स्पिरिचल टुरीजम किती नावचन आम्ही किती गोष्टी ऐकप करत हे सगळ्यांक जाणून घेवपाची एक बरी संधी आता आणि ती नऊ मेळटली हा सगळ्या मुरगावकाराकडे आणि सगळेच गोयकाराकडे मागता की असे यद्या मोठ्या प्रमाणात फेस्टिवल हे मुरगाव तालुक्यात फर्स्ट टाईम जाता आणि ताजा सगळ्यांनी लाभ घेवचो हो आणि आपल्या आपल्या कुटुंबाक आपल्या आम्ही जे बरे मागतात ते साध्य करून घेऊ <coughs> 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 माझं कलीग वास्कोचो आमदार तसोच साऊथ गोवा पिडीचं चेअरमेन बाब बाजी सालकर हांगा उपस्थित असलेले सगळे बाकीचे मेस चल उल की ऑलरेडी डिटेलात सगळे सांगलेले असा तुम्हाला फक्त इतकंच सांगपाक सोता जे सद्गुरू फाऊंडेशन यांच्या स्पिरिच्युअल फेस्टिवल जो आमचा मर्मगोव जाता एक बैंणा बीचचे वडा आशिर्वाद स्वामीजीचा जो आख्या मरगावच्या तालुक्याच्या लोकांचे दिलेलो असा किंवा आयक सगळ्यांक खबर असा एक टायमार आमक स्वतःक वैट दिसता स्वतःक बात म्हणपाक आम्ही बायना रावता म्हणून कित्याक एक आमचो एक व्हडलो डाग आसलेलो बट तरी आमचा आदलो मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर भाई हेंच्यांनी फुडाकार घेऊन ती एरिया क्लीन केल्यानंतर आज जे आम्ही बसला रवींद्र भवन आज व्हडलो प्रकल्प उबो जाल्लो आसा आनी आणि दाग वयपाक खूब खूप खुँ, खूप टायम लागलो आम्ही आमदार झाल्या उपरांत प्रयत्न केला बयणा बीचं नाव तरी टुरिझम मॅपाचेर वयर लागून त्याच्या लागून जी जावं ते वॉटर जावं जेव्हा बातिच्या जा एट्रेक्ट करपाचे न्यू इयर फंक्शन जावं अशी खूपशी गजाली आम्ही करत हमाणे वास्कोचं आमदार आमची छट पूजा थंय ऑर्गनायज करता म्हळ्यार अशेच बणणा बिचाचे एक नाव आज तयार केलेलं असा आणि आता आम्ही बिचाचेर पळयले दे जाल्यार डेली सांच्या टायमार सकाळच्या भरपूर टुरिस्ट येतात आणि लोकल्स या बिचाचेर खूब खूप येतात इतले सांगू जो आम्ही आमचे व्हडलो स्वामीजीनं उपकार केलेला असा हो स्पिरिच्युअल फेस्टिवल आणि बिचाचेर बीचचे जो णव तारखेक सांचा चारांक जातालो आयतार दीस आणि म्हाका दिसता हेज्या वर खंय तरी जे आमची बायना बिचेचे जे नाव जे बदनाम असलेले काहीतरी स्वामीचे जे नपाय लागतले थर बरोबर बाकीचे गोयचे स्वामी न्हू बाकीचे आमचे बाहेरचे सुद्धा गोचे भयदा स्वामी खूप जण हा येवन पांये जे बयणा बीचे लागतले जे खरी दिसतं हे जे पहिलीचे जे असा पण ते पवित्र जातले आणि त्याच्या लागून हा आव्हान करता आमच्या आख्या मर्मगा तालुक्याचे लोक वास्कोचं आमदार असा तसंच आमचं दाबोलीचं आमदार मंत्री श्री नवीन गुदिनो सगळ्यांनी फुडाकार घेऊन हो प्रोग्राम एक ग्रँड सक्सेस लागून सगळ्यांनी हातभार लागलेलो असा आणि दिसता त्या दिस जे हिसपान सगळ्यांची तयारी झालेली असा जो स्वामीजीन टार्गेट दिलेलो असा आमकां जो एक दहा हजाराच्या वयर लोक असून हंड्रेड पर्सेंट दहा हजाराच्या वर बैंडा बीचचे लोक येतो कि लो सगळे जाण किंवा आम्ही जे हिसपान सगळे देळांकडे अप्रोच झालेले असा त्यांच्या कमिटीकडे सगळे लोकांकडे जे हे संप्रादी भर असा सगळे लोक इनवॉल्व्ह असा त्यांच्या इन थ्रू ग्रँड सक्सेस जातलो जा ह्याच्या वा भितर मातसो उभव हो प्रोग्राम लोकांक एक यादगार उरतली आणि हा ज्या हिसपान गोवा गोरमेंट आमचा ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंत आणि त्यांचे कॅबिनेट कलीग ज्यांच्यानी सदांच या स्पिरिच्युअल फेस्टिवलाक लागून सपोर्ट केला आणि त्यांच्यानी म्हाका दिसता योगदान दिलेला आसा जो काल त्यांच्यानी वन पॉईंट फायव्ह सी आर जो सँक्शन केलेला आसा फंड या भितर म्हाका दिसता इट्स अ बिगस्ट बिगस्ट अचिवमेंट आणि mm. प्रोग्राम एक सक्सेस करू इवन गव्हर्नमेंट ही तेका रिस्पॉन्सिबिलिटी घेतली असा हा मागपूक सोदतो स्वामीजीकडे तसेच आमच्या गोरमेंटाकडे जो स्पिरिच्युअल फेस्टिवल जो जाता जो सद्गुरु <coughs> खाली हाताखाली प्रोग्राम जाता त्यांनी या फुढे सुद्धा बायना बीच एक परमनंट प्लेस करच असं हा त्यांच्याकडे एक रिक्वेस्ट <coughs> <coughs> या दिसता जो स्पिरिच्युअल फेस्टिवल फक्त गोया तर्फे उंडिये वर्ल्ड वाईड वयता सगळे आख्खे देशात जगात हे लोक पळतात आख्ख्या जगाचे लोक हंगा येतात हालीच स्वामीजीन प्रोग्राम दुबई केलेलो सो असे खूप कडे प्रोग्राम आनी आणि जर बायणां बीच एक परमनंट प्लेस उरलो जाल्यार म्हाका दिसता हेजे लागून आमचो बायणां बीच एक फुडें सरतलो आणि जे स्पिरिच्युअल ट्युरिजम म्हणटा पळय आम्ही ते आमच्या गोंयाक लागून खूप एट्रेक्ट करतले इतले सांगून आम्ही हे सगळी जी जबाबदारी आमच्या दिलेली असतात ती पार पडतले आणि त्याच्या सगळं जो प्रोग्राम असा नऊ तारखेक आयता दिवसांचा चारां सगळ्यांना मुर्मगाव तालुक्या गोयच्या लोकांक आव्हान करता रिक्वेस्ट करता सगळ्यांनी ते दिस सांचे मैणा बिचाचेर येवचे चारां आणि त्या दीस सगळे हे सण साधू जे येतले थंच त्यांचा सगळ्यांचा आशिर्वाद घेऊन Obrigado.